आपल्या वयरा शहराचे वयरागमधील शिवछत्रपती शिवाजी महाराज ही आपल्या सर्वांची अस्मिता आहे तरी आपण त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न केलेले आहेत आणि ही जागा महाराष्ट्र शासनाची असल्यामुळे ती आपल्या नगरपंचायतीच्या नावानं झाल्याशिवाय आपल्याला नगरपंचायत काय म्हणते की आपल्याला आप आप निधी घेता येत नाही जे ये ओमराजांनी दहा लाखाचा निधी दिला होता तो त्याच कारणामुळं गेला परत गेला तरी आपण ही भूमी अभिलेखन यांनी ही जागा नगरपंचायतीच्या नावानं करून द्यावी आणि ना जागा नावानं झाल्यानंतर मग समितीमार्फत आपण त्याचे पाठपुरावा करून त्याच्यावरती निधी आणून तिथलं सुशिकरण करण्यात येईल अशी माझी इच्छा आहे दहा लाखाचा निधी कुणी दिलेला उगमराज यांनी दिला खासदार आणि नगरपंचायतला तुम्ही चौकशी केल्यानंतर नगरपंचायतचं करणं काय तुम्हाला उत्तर आलं नगरपंचायतीचं कारण करायला आपल्याला हे आपल्या नावानं जागा नाही महाराष्ट्र शासनाच्या नावानं जागा आहे तरी आपल्याला परत कारण करता येत नाही महाराष्ट्र शासनाचा उतारा निघतो आणि आपल्याला तो काय निधी स्वीकारता येत नाही की आपल्या विद्या पाटील ने आम्हाला सांगितलं जागांना ओरकून द्यायचा अधिकार कोणाकडे आहे कलेक्टर आणि भूमी अभिलेखन कलेक्टरनी भूमी अभिलेखन काय म्हणते आम्हाला कलेक्टरनं आदेश द्यावा बघा आम्ही जागा तुम्ही नगरपंचायतीच्या नावानं करून देतो असं मला लेटर दिलेला आहे